कोरोनाची महामारी असो किंवा कोणतीही आपत्ती, मदतीला धावून जाणं हा कोल्हापूरकरांचा स्थायी भाव आहे. त्यामुळेच कोल्हापूरची दानत जगभर प्रसिद्ध आहे. ही परंपरा जपणाऱ्या मंडळांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, असे उद्गार चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांनी काढले. कोरोना काळात विविध प्रकारे मदतकार्य राबवलेल्या जिल्ह्यातील मंडळ संस्थांचा सत्कार आज करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. कोरोना महामारीच्या काळात ज्या मंडळ संस्थांनी विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत त्यांच्या कार्याचं संकलन धनंजय महाडिक युवाशक्ती आणि समाजमन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्यानुसार कोरोना काळात अन्नधान्य वाटप, मोफत औषध वितरण, मास्क सॅनिटायझर वाटप, कोविड केंद्रांना मदत, कोल्हापुरात अडकलेल्या परप्रांतीयांना जेवण, कपडे, औषधं देणं अशा विविध मार्गांनी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले होते. अशा तालीम मंडळांचा सत्कार आज कावळा नाका इथल्या कार्यक्रमात करण्यात आला. पृथ्वीराज महाडिक, सचिन तोडकर, महेश गावडे यांच्या हस्ते तालीम मंडळांना गौरवण्यात आलं. तुकाराम माळी तालीम मंडळ, सावर्डे दुमालाचं बलशाली भारत संघटन, खासबागमधील प्रिन्स क्लब, कुटवाड इथलं मंगलमूर्ती मित्रमंडळ, गडमुडशिंगीचं क्रांतीवीर फ्रेंड्स सर्कल, शिवाजीपेठेतील ज्योतिरादित्य डेव्हलपर्स, पीरवाडी इथला सावली केअर प्रकल्प, वैशाली बगाडे यांची एन के पी प्लस संस्था आणि मंगळवार पेठेतील टीम गणेशा यासह अन्य संस्थांचा गौरव करण्यात आला. कोल्हापूरची मदतीची आणि दातृत्वाची परंपरा कायम ठेवण्याचं काम या संस्था मंडळांनी केलंय, असे गौरवोद्गार पृथ्वीराज महाडिक यांनी काढले. महेश गावडे यांनी या उपक्रमामागील संकल्पना स्पष्ट केली. सचिन तोडकर, प्राध्यापक एम टी पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला सतीश वणिरे, सतीश वडणगेकर, संभाजी निकम, शरयू भोसले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.